नमस्कार, मराठी रेसिपींमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवते मस्त गावरान पद्धतीनं झणझणीत अशी काळ्या घेवड्याची आमटी. तर इथं मी काळ्या घेवड्याच्या शेंगा घेतल्यात. आपल्याला बाजारामध्ये ह्या सहज उपलब्ध मिळतात कुठेही. तर आता या दिवसात आपल्याला पावसाळ्या दिवसात जास्त करून खूप मिळतात. आता इथे या शेंगा मी सोलून घेतल्यात आणि या शेंगांचे दाणे मी स्वच्छ असे 2-3 पाण्याने धुवून घेतलेत. आता त्याच्यासाठी मसाला, तर इथं 3 चमचे बघा सुकं खोबरं आणि लसूण यांचं वाटण करून घेतलं आहे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा या वाटणाबरोबर वाटून घ्यायची. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी जिरं घातलं आहे. जिरं थोडंसं फुटलं त्याच्यानंतर हा जो लसूण खोबऱ्याचा मसाला ठेवला होता करून हा घातला आहे. तर हा 3 चमचे मसाला आहे. तर याच्यामध्ये मी टोमॅटो किंवा कांदा नाही वापरत, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जरूर वापरू शकता, पण या पद्धतीने एकदा भाजी करून बघा. आता इथे बघा लसूण आणि खोबरं अगदी कमी मसाला आहे, त्याच्यामुळे खूप जास्त मोठ्या गॅसवरती नाही भाजायचा, अगदी बारीक ते मध्यम गॅसवरतीच हा मसाला चांगला भाजून घ्यायचा. तर बघा या एक दीड मिनिटामध्येच हा मसाला चांगला भाजला आहे, रंग बदलला आहे आणि मस्त असा घरभर खमंग असा वास सुटला आहे या मसाल्याचा. तर आता इथं मसाला व्यवस्थित मिक्स करून भाजून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. तर बाकीच्या मसाल्यामध्ये घरचा कांदा लसूण मसाला घेतला आहे, थोडासा गरम मसाला घेतला आहे. रंग छान येण्यासाठी बेडगी मिरचीची पावडर घेतल्याची, तिखट नसते, फक्त रंग छान येतो आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. आता हा मसाला आणि हे सुके मसाले चांगले एकजीव करून घेते, व्यवस्थित असे मिक्स करून घेते. सगळे मसाले छानसे मिक्स करून झालेत. आता याच्यामध्ये जे स्वच्छ धुवून ठेवलेले घेवड्याच्या शेंगांचे दाणे घातलेत. आता या मसाल्यामध्ये हे शेंगांचे दाणे पण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचेत. छान या मसाल्यामध्ये खमंग असं हे भाजले गेले पाहिजेत. आता इथे बघा व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता इथे मी पाणी घालते. तर या शेंगांचे दाणे शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर इथे मी भाकरीसोबत खाण्यासाठी करते ही आमटी मस्त अशी, त्यासाठी मी पाणी माझ्या अंदाजाने घालते, म्हणजे 2 ग्लास पाणी घातलं आहे मी इथं. छान सरसरीत अशी आमटी करणार आहे. तर इथं उकळी येऊन दिले बघा. उकळी आल्यानंतर त्याच्यात 4 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालते. तर अगदी गावरान पद्धतीनं सातारा पद्धतीने मी ही घेवड्याची आमटी बनवते. तर आता इथं शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. गॅस आता अगदी बारीक करते आणि छानपैकी या घेवड्याच्या शेंगा शिजवून घेते. मोठ्या गॅसवर शिजवलं तर काय होतं, छान तरी येत नाही आपल्या या भाजीवरती, कालवणावरती. तर इथं बघा मस्तपैकी एक 10 ते 12 मिनिटांमध्ये ही आमटी तयार झाले, घेवड्याचं कालवण तयार झाले झणझणीत असं गावरान पद्धतीनं.
तर बघू शकता याला तरी किती मस्त आले, रंगसुद्धा खूप छान आला आहे. दिसायला जसं दिसतंय त्यापेक्षा चवीला अप्रतिम असं लागतं. खूप मस्त टेस्टी ही भाजी तयार होते, आमटी तयार होते. तर तुम्ही ही भाकरीसोबत खाऊ शकता, गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबत अप्रतिम अशी ही आमटी लागते. तर मस्त सरसरीत असं इथं मी घेवड्याची भाजी करून घेतली. तर चला मंडळी, तुम्हाला कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर नक्की करून बघा. पण मी इथं भाजी बोलते, आमटी बोलते, पण आमच्याकडे याला घेवड्याचं कालवण बोलतात. तर इथं घेवड्याचं कालवण तयार आहे. तर चला मग या पद्धतीने एकदा नक्की ही भाजी करून बघा, किंवा नेहमी नेहमी त्याच भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर वेगळ्या पद्धतीनं ही घेवड्याचं कालवण नक्की करून बघा. तर चला मंडळी, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटू परत अशा छानशा रेसिपीसोबत.